नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की आपण नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब शिंगाडे साहेब यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये आपण म्हणलं होतं की ज्या सेवा म्हणजे जसं की जन्मदाखला देणे, मृत्यू दाखला देणे, विवाह नोंदणीचा दाखला देणे किंवा इतर जी काही सेवा आहेत त्या सेवांची जी फी आहे, नगरपंचायत आपल्याकडून जी फी आकारते त्या फी संदर्भात मनमानी पद्धतीनं कसेही आपापल्या ओळखीनुसार एखाद्या पुढाऱ्याचा फोन आला की त्याला कमी पैसे किंवा एखाद्या कोणी फोन नाही केला त्याच्याकडून जास्त पैसे, अशा पद्धतीने अनेक तक्रारी आपल्याकडे नागरिकाकडून येत होत्या. त्यावेळेस आपण शासनाला जे लोकसेवांची जी सूची असते, लोकहक्क कायदा, त्यानुसार पब्लिश करणं आवश्यक आहे नगरपंचायतने. आणि त्यानुसार नगरपंचायतने पब्लिश केलं आणि त्यानंतर त्यामध्ये जी फी आहे त्या फी संदर्भात लोकांमध्ये जी काही नाराजी आहे त्या संदर्भात आपण एक लेखी तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये नक्की काय होतं आणि तक्रार कशा संदर्भात होती, त्याच्या अगोदर नक्की काय विषय आहे तो तुम्हाला थोडक्यात एक लक्षात येईल, त्यासाठी मी सांगतो, तुमच्या लक्षात येईल. इथं आपण बघू शकता, हे अगोदर तुम्हाला दाखवलं होतं की नातेपुते नगरपंचायत आपण बघू शकता अधिसूचना आहे, त्यामध्ये इथं दिलेलं आहे त्यांनी की बाबा लोकसेवांची सूची, जसं की जन्म प्रमाणपत्र देणे, आवश्यक कागदपत्र काय तर विहित नमुन्यातील अर्ज जे काय असेल तो, आणि इथे फी म्हणलेलं आहे बघा, नगर परिषद स्तरावर ठरवलेले दर, त्याचा कालमर्यादा मग 3 दिवसात दिलं पाहिजे, कुठल्या अधिकाऱ्याकडे ते जातं, त्यानंतर प्रथम अपील त्यांच्याकडे नाही दिलं तर कोणाकडं, नंतर कोणा, अशा पद्धतीचे 1 2 3 असे जर विचार केला आपण तर साधारणतः असे जे लोक सेवा आहेत ते किती आहेत त्या संदर्भात तुम्हाला थोडीशी माहिती देतो, तुमच्या लक्षात येईल. एकूण 65 आहेत, 65 टोटली. ह्या 65 जी सेवा दिल्या जातात त्याबद्दल फी जी आहे त्या फी बाबतीत तुमच्या लक्षात आलं असेल की ती फी कोणी डिक्लेअर करायची आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो की फी जी डिक्लेअर कोणाला करायची आहे तर नगर परिषद स्तरावर ठरवलेले दर, म्हणजे नगर परिषद स्तरावर ठरवलेले दर, म्हणजे हे दर ठरवण्याचे अधिकार कोणाला आहेत?
नगर परिषद म्हणजे नगरपंचायतीला आहेत. मग ह्या संदर्भात आपण मागणी केली होती की तुम्ही ते दर डिस्प्ले करा, लोकांना कळू द्या. त्या संदर्भात आपण एक पत्र, लेखी पत्र दिलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आपण पत्र दिले एक तारखे बघा, 23/7/2025, म्हणजे आज 2 महिने पूर्ण झाले. 2 महिने होऊन आपण माननीय मुख्याधिकारी साहेबांना ते पत्र दिलं होतं. काय म्हणलं होतं आपण? लोकसेवांची सूचीनुसार आकारण्यात येणारी फीचे निर्देशित फलक, फीचे निर्देशित फलक लावण्याबाबत असं आपण पत्र दिलं होतं. मग ह्या पत्रानुसार आपण सतत पाठपुरावा करतोय, आस्थापना विभागाशी पाठपुरावा करतोय की आपण तात्काळ ह्या संदर्भात लवकरात लवकर किती फी आहे ते तुम्ही मला सांगा. परंतु 2 महिने झाले आपण पाठपुरावा करतोय. संबंधित विभागाचे जे गुणावरे साहेब आहेत, आस्थापना विभाग त्यांच्याकडे आहे, त्यांची आपण चौकशी केली, साहेबांशी चौकशी केली तर हो करू, ठरावामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे नगर परिषदेच्या ठरावामध्ये तो ठराव घेतल्यानंतर मग आम्ही ते दर ठरवू काय आहे ते सांगू तुम्हाला आणि ते डिस्प्ले करू. मग आतापर्यंत तुम्ही जी फी घेताय, माझा प्रश्न काय बघा, आत्ता माझा प्रश्न असा आहे की आतापर्यंत तुम्ही जी फी घेताय त्याचा आकडा तुम्ही का देऊ शकत नाही? बाबा जन्म दाखल्यासाठी एवढी फी आहे, उत्पन्न दाखल्यासाठी म्हणजे तुमचं विवाह नोंदणीसाठी एवढी आहे, मृत्यू दाखल्यासाठी एवढी आहे, किंवा जी 65 सेवा दिल्या जातात नगरपंचायतमार्फत त्याची फी एवढी आहे पाठीमागची, तेच तुम्हाला द्यायचं आहे ना. तुम्ही ती ठराव न करता कसे काय मग पैसे घेता? म्हणजे एकीकडे तर काय म्हणता तुम्ही नगर परिषदेच्या ठरवलेले दर, नगर परिषदेने ठरवलेले दर आतापर्यंत नगरपंचायतहून जवळजवळ 4 वर्ष पूर्ण होत आली, तरीसुद्धा ते दर तुम्ही मला त्याची माहिती डिस्प्ले लोकांना का सांगू शकत नाही, का त्याचा फलक लावू शकत नाही? म्हणजे कुठंतरी हे लपवण्याचा प्रयत्न करतात, कुठंतरी ह्यांचं काहीतरी भ्रष्टाचार उघडा पडेल ह्या उद्देशाने हे लपवण्याचा प्रयत्न केला जातो. नातेपुते नगरपंचायतच्या जनतेला माझी विनंती आहे की नक्की नातेपुते नगरपंचायतमध्ये काय चाललंय हे लोकांना कळलं पाहिजे. आणि आपली जी लढाई आहे ती लढाई आपली कायद्याला धरून आहे, लोकशाहीला धरून आहे, जे आपल्या अधिकाराचे हक्काचे लढाई आहे ती लढाई आहे, लक्षात घ्या. मग हे त्यासाठी आपण लढत आहे. मग लक्षात घ्या की काल मी फोन केला होता संबंधित अधिकाऱ्यांना, मला वाटते 5-6 दिवस ते अधिकारी आजारी होते म्हणून साहेब, त्यांना काल फोन केला की साहेब ते झालं का, काय विषय त्याचा आहे, कसं कसं होईल, कधी तुम्ही फलक फीचे फलक लावताय? तर त्यांनी असं सांगण्यात आलं की आम्ही ठराव करणार आहे, ठराव केल्यानंतर जवळजवळ झालेलाच आहे ठराव असं म्हणण्यात आलं त्यांच्याकडून. ते मी 2 महिने झाले तेच ऐकतोय. तर ठरावामध्ये ठरवलं जाईल, मग ते लावू लगेच आम्ही लावून टाकू. म्हणजे तुम्ही इतके दिवस जे 5 वर्ष फी घेताय मग कशी घेताय?
म्हणजे तुम्हाला दर, तुम्ही दर जे नगर परिषदेच्या ठरावामध्ये दर तुम्ही काढलेत ना, ते दर द्या ना मला पाठीमागचे, ते दर तुम्ही सांगा. मग आता तुम्ही दर काढता, ठराव करतो, नंतर आम्ही दर सांगतो, म्हणजे ह्याचा अर्थ काय? आतापर्यंत तुम्ही बेकायदेशीर पैसे घेत होता का? हे सिद्ध होतं ना. बघा लक्षात घ्या, आता आपण त्यांना 23/7ला पत्र दिलेलं आहे, आज 2 महिने झाले. हे 2 महिन्यामध्ये त्यांनी कुठलाही फलक, ही 65 जी सेवा आहे त्याचा फलक लावणार की एवढी एवढी फी आहे, आणि ती फी ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? नगरपंचायतला आहे. तो नगरपंचायतने मिटिंग घेऊन तो ठरवायचा किती दर काढायचा तो. मग तो तुम्ही काढला नाही असं म्हणताय. आता ठराव घेऊ करू आणि ठराव केल्यानंतर ते दरपत्रक तयार करून लावून टाकू असं म्हटलं जातं. मग ह्याच्या अगोदर 5 वर्ष तुम्ही कसं काढलं, कसे पैसे घेत होता, बेकायदेशीर घेत होता का? मग म्हणजे पाठीमागचे दर होते तुम्ही का ते का देऊ शकत नाही? आता नवीन तुम्ही ठराव का करणार आहे त्याचा? म्हणजे कुठंतरी काहीतरी तिथं भ्रष्टाचाराचं कुठंतरी काहीतरी एक प्रकारचा तिथं असण्याचा शक्यता आता दाट झालेली आहे. त्यामुळे नगरपंचायतने पाठीमागची जी फी होती ती किती होती, ती काय ठरवली होती, त्याची माहिती मी घेणार आहे. आणि आता तुम्ही जी मला ठराव करून देणार आहे त्याची पण माहिती घेणार आहे. बघू आता काय होतंय नक्की. जनतेने लक्ष दिलं पाहिजे, जनतेला कळलं पाहिजे की आपण काय करतोय. जनतेने ठरवायचं, माझं काम आहे तुम्हाला दाखवणं, माझं काम आहे लढाई लढणं, हे लक्षात घ्या. आणि जोपर्यंत ती फलक लावत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याची वेळ आली तरी करायला तयार आहे. लोकांच्या हितासाठी आपल्याला ते करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, सगळं जनतेपुढं माझं मांडायचं आहे जे आहे ते जनतेने ठरवायचं आता आपण ह्या संदर्भात काय केलं पाहिजे आणि त्यानुसार ह्या लढाईमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी झालं पाहिजे, हेच मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.